नमस्कार, AARPAAR न्यूजमध्ये आपले स्वागत. हाक तुमची, साद आमची. आपण पाहत आहात AARPAAR MARATHI NEWS channel. जाणून घेऊयात आजच्या ताज्या घडामोडी.
तर थोडं पुढं सर.
जाऊ दे.
पंकजाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमर रहे, अमर रहे. पंकजाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नमीताताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
गाडा ही जरा.
सर्व महिला मंडळाच्या वतीनं आमदार ताई यांचा सत्कार होत आहे. तसेच आपल्या तालुक्याचे भाजपा तालुका अध्यक्ष भगवान आबा केदार यांचाही शब्द सुमनाने सत्कार आदरणीय आशीर्वादाने चालले सगळी कामं. आणि जवळजवळ माझ्या हिशोबानं 51 लाख रुपयाचे रस्ते व ह्याचेही कामं चालू फेअर हे बी तुमच्याच आशीर्वादाने सगळे चालू आहेत. पण दोनच प्रश्न राहिले आहे. आज काय तुम्हाला मागणार नाही, पण दोन प्रश्न आमचे थोडे प्रलंबित राहिले. हिथून या शिरी वस्तीचा एक रोड आणि तिकडे दलित वस्तीचा एक रोड, एवढे दोन प्रश्न आपण इलेक्शन सोडू, काकांनी लिहून बी घेतले. पण आता म्हणणार बी नव्हतो, पण आमच्या काही कार्यकर्त्याचं म्हणणं होतं की बाबा ताईच्या कानावर घाला. आज तुम्हाला मागायचं नाही, आम्हाला काहीच, तुम्हाला द्यायचंय आणि नक्कीच आम्ही भरभरून तुम्हाला देऊ, एवढंच प्रस्तावित करतो व थांबतो. जय हिंद, जय भारत. यानंतर
आज नाव्होली इकडे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी आपण सर्वजण इकडे जमलेलो आहोत. या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, सर्व बंधू, वडीलधारी मंडळी आणि माझ्या समोर बसलेले सर्व माता भगिनींनो, माझ्या लाडक्या बहिणी, माझ्या मैत्रिणी, आपल्या सर्वांना माझा मनापासून नमस्कार. सर्वप्रथम मी आपले क्षमा मागते की मला जरा गडबड आहे. आज आता 2 दिवस राहिले प्रचाराचे, तर माझ्यावरती असं 10 दिवस आता पुढे मला अजून 20 गाव आहेत, तर मला असं टेन्शन आलेलं की कशी, पण आज इकडे नावली आल्या, तुमची सर्वांची ऊर्जा बघून माझ्यात ऊर्जा आली. म्हणजे मला सकाळपासून 5-10 गावं झाली, मला थकायला आलेलं, पण आपण एंट्रीमध्ये एवढ्या आज सकाळपासून जेवढ्या मी गावांमध्ये गेली, सगळ्यात जास्ती महिलांची संख्या आज नावलीमध्ये. मला खूप माझ्यामध्ये कुठेतरी खरंच थकलेलं सगळं गेलं आणि आता परत माझ्यामध्ये एक्साइटमेंट आली. तर मला आपल्याला निवडणुकीच्या अनुषंगाने कालच्या सभेला कोण कोण होतं? होते का? सगळेच होते की सभेला? अरे वा वा वा. तर सांगायचं आता आपल्याला विषय आणि मुद्दे तर सगळ्यांना सगळे माहितीच आहे. आणि जसं तुम्ही विकास कामांचा सुद्धा उल्लेख केला, ते तर माझं कर्तव्यच आहे आणि मी करतच जाईन. आता सुद्धा जे इकडचे जे मोठे मोठे रस्ते सुद्धा, नावली गावाजवळचं ते पुलाचं बांधकामासाठी 3.5 कोटी आपण ठेवलेले आहेत. मग सिमेंट बंधाऱ्यासाठी सुद्धा आपण 5.5 कोटी हा इकडे केलेला आहे. या पद्धतीने गावांतर्गत सुद्धा अंगणवाडी असेल, नंतर जिल्हा परिषद शाळा, नंतर आरोग्य उपकेंद्राची दुरुस्ती, मग नाहोली दैठणा रस्त्यासाठी 20 लाख रुपये, बाकीचे सगळे आपला स्मशानभूमी असेल नाही तर सभामंडप असेल, हे सगळी कामं तर आहे. हे तुमच्या हक्काचे ते, म्हणजे मी काय कुठला उपकार नाही केले, हे आपल्या हक्काचे, आपले माझं कर्तव्य होतं. तुम्ही माझ्यापर्यंत ते कामं पोहोचवली, माझं सुद्धा सगळं जुळून आलं आणि मला चांगल्या पद्धतीने मन मोकळं देता आलं. हे मला वाटतं महत्वाचं होतं. जे जरी आपल्याला काळ कमी भेटला, म्हणजे 5 वर्षाचा मध्ये आणि 2 वर्ष अक्षरशः म्हणजे घराबाहेर येत नव्हतं, एक रस्ता बनू शकत नव्हता, एक लाईटचा पोल दुरुस्त होऊ शकत नव्हता, ते 2 वर्ष आपले जरा खराब गेले. पण त्याच्या पुढे आपण चांगल्या पद्धतीने मतदारसंघाच्या लेवलवरती सुद्धा MIDCची मंजुरी 2 आपल्याला मतदारसंघात आली आहे, ज्याच्याने आपल्या युवक बांधवांना सुद्धा आता गाव सोडून तालुका सोडून बाहेर जायची गरज 2-3 वर्षामध्ये येणार नाही. मग मोठे मोठे 15 नवीन सबस्टेशन आपण आणलेले आहेत, ज्याच्याने आपलं जे लाईटचा प्रॉब्लेम आहे जे सगळीकडे आहे, म्हणजे स्पष्ट बोलले तर मी लपवणारी नाही, आपल्याला माहिती आहे की लाईटचा प्रॉब्लेम आहे, सगळीकडे आहे, पण त्याला दुरुस्तीला वाढेल तेव्हा नक्कीच आपला त्रास कमी होईल. या पद्धतीने सुद्धा पाण्याचा सुद्धा प्रश्न आहे, मला माहिती आहे, ते सुद्धा आपण हाताळण्याचा नक्कीच पुढच्या याच्यामध्ये मी करते. आणि तुम्ही आज जे मागण्या केल्या आहेत आणि पुढेही करत जावा, नक्की ते सुद्धा मी पुढच्या याच्यामध्ये समावेश करते, तुम्हाला शब्द देते. जसं तुम्ही बोलला की 5 वर्ष हे आपण सर्वांनी मला मागण्याचे दिवस आहेत आणि हे आजचा एक दिवस हा माझा आहे, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला आज 3 गोष्टी मागणार आहे. तर 3, एक नाही, 3 गोष्टी. एक गोष्ट आहे की पुढच्या 5 वर्षामध्ये कुठल्याही गावामध्ये कार्यक्रम असला, लग्न असेल, वास्तुशांती असेल, कीर्तन असेल, तुम्ही मला आवर्जून बोलवा. मनामध्ये काही हे नाही ठेवायचं की ताई बिझी असतील, येतील की नाही, तुम्ही मला बोलवा. मला जर येता आलं मी 100% येईन, नाहीतर काकाजी नाही तर अक्षय येईन. पण हे जी आपली संस्कृती आहे, परंपरा आहे, जी विमलताईंपासून चालू आहे, ही मला पुढे जपायची आहे, ही मला पुढे घेऊन जायची आहे. जेव्हा तुम्ही मला कार्यक्रमाला बोलवाल तेव्हा मी जेव्हा गावात येईन, जर तुम्हाला कळलं की आपला जो कार्यक्रम नसेल, दुसऱ्या ह्याच्यात असेल, तुम्ही मला येऊन हक्काने आपली अडचण सांगा. हे सुद्धा मी तुम्हाला पूर्ण शब्द ह्याच्यात सांगते की हक्काने येऊन सांगा की ताई आता आपले तुम्ही तर येतच असं सांगतच असतात, पण मी म्हणते आपल्या एका एका व्यक्तीला सुद्धा तो अधिकार आहे. तुम्ही जेव्हा मला एक मत देता ते तुमचा अधिकार आहे. तुम्ही मला येऊन सांगा की जेव्हा मी गावात येते तेव्हा हा की असं असं आहे ताई, ही अडचण आहे, ती अडचण आहे. वास्तुशांती असेल तेव्हा सुद्धा सांगा, काय अडचण नाही. कीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये जर महाराजांचा संपल्या संपल्या तुम्ही मला येऊन सांगा काय अडचण आहे. आणि लग्नाचं तर मला आठवतं नाहोलीला सुद्धा खूप वेळा तुम्ही मला बोलवले, मी लग्नाला आले, आपल्या शाळेवर असेल, शेतात सुद्धा असेल, पण त्या पद्धतीनेच आपल्याला तेच पुढे ठेवत जायचंय. तर ही माझी तुम्हाला पहिली विनंती की मला हक्काने पुढच्या 5 वर्षामध्ये सगळ्या कार्यक्रमांना बोलवत जावा. मग मग माझी दुसरी विनंती आहे की आज 2 दिवस राहिले प्रचाराला, माझा तुम्ही मी हात जोडून विनंती करते की जे जे लोक आज या कार्यक्रमाला येऊ नाही शकले त्यांच्यापर्यंत पोहोचून माझा प्रचार करा. आपल्याला त्यांना सांगा की असं असं आपण कामं केली आहेत. जर काही काही लोकांना माहीत नसतं, आपल्या आपल्या ह्याच्यात असतात की आपला हे प्रश्न ताईंनी सोडवला. आणि मी असं म्हणत नाही की सगळेच प्रश्न सुटले, 100% सगळे प्रश्न सुटले नाही हे मला माहिती आहे. मी एकदम म्हणजे रियालिटीमध्ये राहणारी आहे. मी उगाचच तुम्हाला लपून लपून झाकून असं काम कधीच विमलताईंनी केलं नाही, काकाजी करत नाही, मी करणार नाही. पण तुम्ही हक्काने मला काय असेल ते काय म्हणतात लोकांना असं सांगा की हे कामं ही झाली आहेत, हे झालं, हे झालंय, आणि प्रचार करा. आणि जेवढे गावातून सुद्धा जे बाहेर गेले असतील त्यांना सुद्धा बोलवून, आपल्या घरामधले असतील, कोण असतील, आपल्या मुली असतील जे दुसऱ्या गावात असतील त्यांना सुद्धा बोलवून आपण मतदानाच्या दिवशी मतदान करून घ्या. ही माझी आपल्या सर्वांना दुसरी विनंती. आणि तिसरी विनंती तर आपल्या सर्वांना माहितीच आहे की 20 तारखेला मतदान आहे, आपण स्वतः मतदान करावं ही मला कळकळी आग्रहाची विनंती. हे असं बोर्ड असणार आहे आपल्याला 20 तारखेला. मी हे इथे सोडणार आहे, जे पहिल्या टाइमला मतदान करत असतील त्यांना तुम्ही दाखवावं, कारण आपल्या सर्वांना तर माहितीच आहे, पण त्यांना दाखवायची गरज आहे फर्स्ट टाइम वोटर्सला. तर माझा नंबर आहे नंबर 2 आणि नाव नमिता अक्षय मुंदडा, माझा फोटो आहे आणि चिन्ह आहे कमळ. आणि असं ते दाबलं की आवाज येतो बघा असं. हा, तर आपण मतदान करावं ही विनंती. आपल्या दिवसातून फक्त 15 ते 20 मिनिट तुम्ही जावा, मतदान करा. मग पुढचे 5 वर्ष आपण असंच राहू, एकत्र राहून जे राहिलेले प्रश्न आहेत ते नक्कीच मार्गी लावू. तेव्हा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बेड नव्हते हॉस्पिटलमध्ये, किती भयंकर परिस्थिती होती. पण आपल्यावरती आपल्या ताईंनी जेव्हा ते लोखंडीचं हॉस्पिटल बांधायला घेतलेलं 20 वर्ष, किती किती वर्ष झाले त्याला, 15-20 वर्ष आधी त्यांनी ते प्रपोजल केलेलं त्या हॉस्पिटलचं, तेव्हा अक्षरशः लोकांनी विरोध केलेला ताईंना की तुम्ही तिथे हॉस्पिटल का बांधता, हे लोखंडीला काय किती आजूबाजू कोण नाही आहे काय नाही, तुम्ही का बांधताय, इकडे तर बाजूला 5 मिनिटावर ते SRT medical college एवढं मोठं हॉस्पिटल आहे, या साईडला केजचं उपकेंद्र आहे ते एवढं मोठं आहे, तर या दोघांच्या मध्ये तुम्हाला एवढं मोठं 1000 बेडचं हॉस्पिटल बांधायची काय गरज आहे. ताईंनी काय विचार केला, मी राहू की ना राहू, आत्तासाठी आपण कामं करत नाहीये, पुढच्या इलेक्शनसाठी आपण पुढे आपले हे मुलं बाळं मोठी होतील त्यांना काहीतरी काम म्हणजे आपल्या कामं राहिली पाहिजे, त्यांना आपण काहीतरी सुधारणा करून दिली पाहिजे. या पद्धतीने त्यांनी विचार केला, ते हॉस्पिटल बांधलं आणि बघा आपल्या आपल्या कामाला आलं की नाही, लोक कोरोनाच्या काळामध्ये अक्षरशः आपल्याला आपल्या लोकांची सोय तिकडे झाली. आणि एवढं भयंकर संकट जेव्हा आपल्याला आलं, आपल्यासाठी कुठेतरी डोक्यावरती छत होतं आणि तेव्हा आपल्याला बेड होता, डॉक्टर होते, सगळे सोय होता. हे मला वाटतं असं काम करायचं आहे, नक्की मला करायचं आहे. आदरणीय पंकजाताई सुद्धा असंच काम करतात, मी बघितलंय त्यांचं काम. या 5 म्हणजे आधी जेव्हा ते ग्राम विकास मंत्री होत्या, त्या रस्ते असे टाकायचे जी लागेल तिकडे फंड टाकून रस्ते टाकायचे. असं नाही विचार करायचा आहे की नंतर निवडणुकी आले की बघा हा मी तुमचा रस्ता केला, आता मला निवडून द्या, असं त्यांनी कधीच काम केलं नाही. ताईंनी सुद्धा त्यांनी फंड टाकत गेले, ते कामं होत चालली आणि ते आपल्या कामाला लागत चालले की महाराष्ट्राच्या पत्त्यावरती काय बघायचंय सगळीकडे विचार करून ताईंनी कामं केली आहेत. तर मला एवढीच विनंती करायची आहे की कामं भरपूर अजून राहिली आहेत, आपल्याला सगळी करायची आहेत. तर माझा सुद्धा असाच कुठेतरी विचार आहे की आता मी ते युवक बांधव जे इकडे असतील आणि ज्या लोकांकडे फोन आहे, सोशल मीडिया चालवतात, तुम्ही आवर्जून माझं ते मोबाईलमध्ये असतं ना फेसबुक, इंस्टाग्राम आणि सगळं, ते तुम्ही आवर्जून उघडा आणि बघा. मी त्यात टाकत असते की मला पुढे कसं करायचं आहे, माझे विजन काय आहेत, मी काय कामं केली आहेत, ही कामं किती वर्षापासून, म्हणजे ह्या पद्धतीने माझं काम करायचं, जी माझी पुढे दूरदृष्टीसारखं म्हणू शकता, काय विजन म्हणजे तेच ना, विजन म्हणजे दूरदृष्टी आहे म्हणून, तर त्या पद्धतीने तुम्ही माझं सुद्धा काम बघा, ही तुम्हाला विनंती करते. माझी सुद्धा तळमळ जी आहे म्हणजे निवडून आल्यावरती की आता काकाजी अक्षय यांचं पहिल्यापासून चालूच आहे, ते जुना म्हणजे ताईंपासून आम्ही काम करत आहोत, पण मी सुद्धा माझं काय काय गोष्टी आहेत जी मला पुढे करायची आहेत आपल्या मतदारसंघाच्या युवकांसाठी, महिलांसाठी, तर ह्याच्यासाठी नक्कीच आपण ऑनलाईन बघा. आणि मला आवर्जून आपल्या सर्वांना सांगायचं आहे महिलांना की या निवडणुकीमध्ये मी एकमेव महिला उमेदवार आहे, एकही महिला उमेदवार नाही आहे. आणि आपली जी अडचणी आहेत, जेव्हा तुम्ही मला कुठल्याही कार्यक्रमाला बोलवाल, तुम्ही हक्काने मला तुमची कामं सांगा, हक्काने सांगा की ताई असं असं आहे, असं असं आहे, आपण नक्कीच करू. आता जे लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्हाला काहीतरी एक मला सांगायचं आहे की खूप लोक लाडकी बहीण योजनेबद्दल बोलतात की त्याच्यामध्ये 1500 रुपये, आता 2100 करू आणि सगळं ते आहे, सगळं खरं आहे. पण मला सांगायचं आहे की लाडकी बहीण योजनेचं माझं जे बघायची पद्धत आहे ती लाडकी बहीण योजनाने जी आपल्याला मदत केली ती मदत आर्थिक तर होतीच, पण एक वेगळ्या पद्धतीची मदत केली जी आपल्या एकेका महिलांना ज्यांच्याकडे स्वतःच्या नावाचं बँक अकाउंट नव्हतं ते बँक अकाउंट सुरू करण्याचं काम लाडक्या बहिणींनी केलं. आपल्या सर्वांना ज्या महिला आज येऊ शकल्या नाही, तुम्ही मी समजून, तुम्ही उमेदवार आहात समजून किती पोचेल, किती महिलांपर्यंत पोहोचू शकाल त्या पद्धतीने तुम्ही पोचा. आणि त्या पद्धतीने तुम्ही सगळ्या महिलांपर्यंत पोहोचा आणि त्या सगळ्यांना थोडी चर्चा करा. आपण सर्वांना असं विनंती करते की वयोश्रीच्या मला माहिती आहे, मला वाटतं आपल्या शासनाचं जरा जास्ती प्रेम आपल्या लाडक्या बहिणीवरती आहे, म्हणून शासनाने पुढचे लाडक्या बहिणाचे पैसे सुद्धा आधीच दिले, पण आपल्या वयोश्रीमध्ये खूप सारे लोकांचे पैसे राहिले यायचे, बरोबर आहे की नाही? तर वयोश्रीचे I think 20-30% लोकांना पैसे पडले, जे राहिलेले आहेत ते आता आचारसंहिता असल्यामुळे पडत नाहीये. 23 नोव्हेंबरला जेव्हा आचारसंहिता उठेल तेव्हा ते पैसे सुद्धा सर्वांचे वयोश्रीचे या लागतील आणि चांगल्या पद्धतीने आपलं बाकीच्या सगळं म्हणजे ज्या लोकांनी फॉर्म भरले त्यांच्यापर्यंत पैसे पोहोचतील हे तुम्हाला आश्वासन देते आणि जास्ती वेळ घेत नाही. आपल्याला परत एकदा मतदानाची विनंती करते आणि एवढं बोलून मी थांबते. माझा सत्कार केला एवढं सुंदर तुम्ही मला आज खूप छान वाटलं मला सगळ्यांना भेटून, तर खरंच मनापासून सर्वांचे आभार, धन्यवाद.